नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद नागपूर यांच्यामार्फत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती म्हणजे आरोग्य सेविका ANM आणि आरोग्य सेवक पुरुष या पदाकरिता एकत्रितरित्या पायाभूत प्रशिक्षण देण्यासंदर्भातचं महत्त्वाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर पहा, दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी या ठिकाणी ही महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रति वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य कर्मचाऱ्यांचे पायाभूत प्रशिक्षणाबाबत. तर पहा, उपरोक्त जे काही संदर्भ आहे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर यांचे जे काही आदेश क्रमांक आहे, त्या आदेशान्वये या ठिकाणी आपणास सूचित करण्यात येते की प्राथमिक आरोग्य केंद्रात सन 2023 सरळ सेवा पदभरती प्रक्रियेमधील नव्याने रुजू झालेल्या आरोग्यसेवक महिला व आरोग्यसेवक पुरुष यांचे प्रशिक्षण दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी ठीक सकाळी 10 ते सायंकाळी 6:30पर्यंत कै आबासाहेब खेडकर सभागृह, जिल्हा परिषद नागपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एकत्रित तुम्हाला एक दिवसाचं या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आरोग्यसेवक महिला उमेदवारांकरिता आणि आरोग्यसेवक पुरुष उमेदवारांकरिता दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता आयोजन करण्यात आलेलं आहे. 10 ते 6:30पर्यंत तुम्हाला एक दिवसाचं या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. सदर प्रशिक्षणाकरिता तुम्हाला कै आबासाहेब खेडकर सभागृह, जिल्हा परिषद नागपूर या ठिकाणी जायचं आहे. सदर प्रशिक्षणाकरिता आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्रातील नव्याने रुजू झालेल्या आरोग्यसेवक महिला व आरोग्यसेवक पुरुष यांना सोबत जोडलेल्या यादीनुसार प्रशिक्षणाकरिता उपस्थित राहण्याकरिता आपले स्तरावरून निर्देशित करावे असं या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर यांच्यामार्फत या ठिकाणी हे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक देऊन उमेदवारांना आवाहन करण्यात आलेलं आहे. तर पहा, यामध्ये उमेदवारांच्या नावाची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक पुरुष यांची यादी आहे. तुम्हाला या यादीमध्ये तुमचं नाव जर असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला त्या ट्रेनिंगकरिता, एक दिवसाच्या ट्रेनिंगकरिता हजर राहायचं आहे. ठीक आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी नागपूर जिल्हा परिषदमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जवळपास आपण पाहिलं तर आरोग्य सेविका महिला या पदाकरिता 41 उमेदवार आहेत. ओके, आणि आरोग्यसेवक पुरुष याकरिता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, सो आरोग्यसेवक महिलासाठी 41 उमेदवार आहेत आणि आरोग्यसेवक पुरुष या पदाकरिता 66 उमेदवार आहेत. 66 उमेदवारांना या ठिकाणी एक दिवसाचं ट्रेनिंग जे आहे ते दिलं जाणार आहे. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे इतर जिल्हा परिषद पदभरती रिलेटेड. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.